गोसीखुर्द प्रकल्प महाराष्ट्रातील एक महत्त्वाकांक्षी राष्ट्रीय सिंचन योजना. पूर्व विदर्भाच्या दृष्टीने तर या प्रकल्पाचे महत्त्व खूपच मोठे आहे. अडीच लाख हेक्टर सिंचन क्षमता असलेल्या या मोठ्या प्रकल्पातील एक उपसा सिंचन योजना म्हणजे नेरला उपसा सिंचन योजना. भंडारा जिल्ह्यातील चार तालुके, एकशे सोळा गावे आणि एकोणीस हजार सहाशे चौदा हेक्टर क्षेत्र सिंचित करणारी ही योजना छत्तीस पाणीवापर संस्थांच्या माध्यमातून या क्षेत्रात समृद्धी आणण्याची स्वप्ने पाहत आहे. सन दोन हजार बावीस तेवीसच्या उन्हाळी हंगामात या क्षेत्रात पहिल्यांदाच सिंचनातून समृद्धीकडे या मंत्रातून एक परिकल्पना साकार होण्यास सुरुवात झाली व अकरा पाणीवापर संस्था पदाधिकाऱ्यांनी प्रयत्नाने एकूण चाळीस गावातील चार हजार चारशे बासष्ट शेतकरी व तीन हजार पाचशे पाच हेक्टर क्षेत्रावर ही परिकल्पना विभागातील कार्यक्षम अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सहकार्य आणि मार्गदर्शनातून प्रत्यक्षात साकार केली. धान पिकासाठी आवश्यक सात पाळ्यांचे यशस्वी नियोजन व काटेकोर अंमलबजावणीतून या शेतकऱ्यांच्या पदरात अंदाजे वीस कोटी एकोणचाळीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांची अतिरिक्त वाढ पदरात पडली. या अनुभवाने या सर्व पाणीवापर संस्था पदाधिकाऱ्यांचा व शेतकऱ्यांचा उत्साह वाढला. आपल्या भागाच्या अर्थचक्राला गती मिळते आहे हे त्यांच्या लक्षात आले आणि त्यातून सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या उन्हाळी धान योजनेला अधिक गती मिळाली. कालव्यांच्या, पाटचाऱ्यांच्या बऱ्याच कामांच्या प्रगतीपथावर असल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांनी उन्हाळी धान लागवडीच्या मागे लागू नये असा विभागाचा आग्रह होता. पण जर यावर्षी लागवड झाली नाही तर शेतकऱ्यांचा उत्साह संपून जाईल हे वास्तव पाणी वापर संस्था पदाधिकारी जाणत होते. त्यामुळे विभाग व अकरा संस्थांचे पदाधिकारी यांच्या तीन चार बैठका झाल्या व शेतकऱ्यांचा उत्साह, आग्रह व आम्ही यावर्षी लागवड झालीच पाहिजे यामागे का आहोत हे वास्तव लक्षात आणून दिल्यावर विभागाने सुद्धा या हंगामासाठी पाणी नियोजन करण्याचे मान्य केले आणि शेतकऱ्यात उत्साहाचे वातावरण पसरले. विभागाने दाखवलेला विश्वास सर्व पाणीवापर संस्था प्रतिनिधी व शेतकऱ्यांनी सार्थ ठरवला आणि विभागाला आवश्यक तिथे सहकार्य करत स्वतः निधी उभारून काही कामे आपापल्या क्षेत्रात करवून घेत सिंचनाचे पाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याची दक्षता घेतली. पाण्याची पहिली पाळी सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला सुरू झाली आणि अठरा जानेवारीला अकरा पाणीवापर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची पहिली बैठक होऊन पुढील सर्व कामांचे काटेकोर नियोजन करण्यात आले. सलग दुसऱ्या हंगामातील या यशस्वी उन्हाळी धान लागवड उपक्रमात नेरला उपसा सिंचन योजनेतील अकरा पाणी वापर संस्थांमधील चाळीस गावे, चार हजार तीनशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्रातील सहा हजार दोनशे तीस शेतकरी यांनी सहभाग घेऊन आपल्या गावांच्या व पर्यायाने राष्ट्रीय उत्पादनात एकोणपन्नास करोड एकोणपन्नास लाख सदोतीस हजार नऊशे रुपयांची भर घातली आहे. शिवाय नेरला उपसा सिंचनमधील या पाणीवापर संस्थांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर बावीस तेवीसची मागील बाकी पाणीपट्टी व तेवीस चोवीसमधील पाणीपट्टी असे एकूण पंचवीस लक्ष एक हजार आठशे ब्याऐंशी रुपये माननीय कार्यकारी अभियंता सर अंबाडी यांच्याकडे हस्तांतरित केले आहेत. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाचे माननीय कार्यकारी संचालक, माननीय मुख्य अभियंता, अंबाडी डिव्हिजनचे माननीय अधीक्षक अभियंता आणि नेरला उपसा सिंचनचे माननीय कार्यकारी अभियंता, सर्व डेप्युटी इंजिनियर्स, ज्युनियर इंजिनियर्स व अन्य सर्व सपोर्टिव्ह स्टाफमुळेच या पाणीवापर संस्था पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नांना बळ आणि आत्मविश्वास मिळाला. ही सर्व अधिकारी मंडळी ठामपणे आमच्या मागे उभी राहिल्यामुळे आमचा आत्मविश्वास टिकून राहिला. आम्हाला विश्वास आहे की सलग दुसऱ्या वर्षी हा उपक्रम यशस्वी करता आल्यामुळे नेरला उपसा सिंचन क्षेत्रातील सर्व छत्तीस पाणीवापर संस्थांमधील सर्व शेतकरी व पदाधिकारी आगामी भविष्यात लागवडीचे वेगवेगळे उपक्रम, पीक पद्धती यांचा अवलंब करून पर ड्रॉप मोर क्रॉप हा मंत्र जपून या परिसराचे सिंचनातून समृद्धीकडे हे स्वप्न प्रत्यक्षात आणतील. गोंडवाना विद्यापीठ पाणीवापर संस्था सक्षमीकरणाचे सर्व कार्यकर्ते, सर्व पाणीवापर संस्था पदाधिकारी व शेतकरी यांच्या संयुक्त प्रयत्नाने व विभागाच्या सहकार्याने उत्पन्न वाढीच्या अशा अनेक उपक्रमात आम्ही अग्रेसर राहू.